काय करायचं?
काय करावं आता, ही पोरग शिकल्यावर मोठं झालं तरच आपण ह्या आहे ना गरिबीतून बाहेर पडूच.
ते
बघ आता करतोय त्याच्यावर खर्च.
ते पैसे आणायला सांगितले, ते आणले का तुम्ही? त्याने मागितलेत.
नाही ना भेटले. आता कामाला एक दिवस जातोय, दोन दिवस दुखत आहे. बरं त्या लेकराला तरी कवर रानातलं का मळ्यातलं बघन का लोकांच्या तर कामाला जाईल.
मी जाऊ का कामाला? आले दोन म्हणजे रानातलं आहे दोन ठिकाण दिवसाचं.
हा ना रे, काय होईल आता शेवटी कवर ती तरी नवरा बायको आतबत्तीनं आपण 10-5 10-5 आणले तर निदान घर खर्च बागेल, त्या पोराच्या शिक्षणाचा खर्च तो उडीतोय. एक तर त्याला बी शिकवायला पाहिजे होतं आपण, पण आपली ऐपत नसल्यामुळे त्याला नाही शिकवता आलं.
नाही शिकवलं. आता कसं शिकवायचं तुम्ही सांगा बरं?
हा ना रे,
एकाचं शिक्षण करून करून आपलं काहीच म्हणजे जमा काहीच राहीना आपल्याकडं.
हायच. दहावी बारावीपर्यंत जमतं बघ, पण कॉलेजला लई खर्च होतो, आपला हातच नाही टेकणार.
त्याचं तर कसं करायचं सांगा बरं? आपलं मोठं पोरग हुशार म्हणाव, समजूतदार म्हणाव, नाहीतर तो म्हणला असं बारक्याचं करत्यात आणि माझं शिक्षण का कराना.
लय हुशार होतो रे, लय लय. हो ना हो ना, आलेत लई चांगले राहतात लेकरं दोन्ही गुढी.
हुशार आहे माहिती आहे का तो? हा, असंच राहावं त्याने आयुष्यभर. काय पाहिजे हो आपल्याला दुसरं?
काय पाहिजे भाऊ भाऊ.
हा, भाऊ भाऊ एका मताने राहिले तेवढंच.
हम्म. काय रे, काय नियोजन तुमचं आता?
काय नाही, आलतो जरा थोडं जरा.
बस.
तो काय म्हणतो ते ऐकत तो मला आहे नाही तर आई बाबांपाशी गेला सांगू म्हणला. पलीकडे जरा थोडं बाबा.
काय रे आज काय झालं आदित्य?
हाय पलीकडे सगळं.
हा
अगं आई, आता मज मान्य आहे आपली परिस्थिती नाजूक आहे, पण शिक्षण असं अर्ध्यावर टाकून नाही ना जमणार.
हा,
नाही ना रे दाद्या, थोडंसं बघ ना, कर ना उलसक. मी बी आणतो पैसे. आता कामाला मी 2 दिवस नाही गेल्यामुळे माझा पगार राखायला बघ.
आता बघा नाना, तुम्हाला सांगतो आता शिक्षणाचं ठीक आहे, मान्य तुम्ही म्हणता तसं दोघांचं बी, पण हे दोघांच्यामुळे आपल्या घरी परिस्थिती काय आहे, दोघांचं नाही होणं शक्यच आहे.
नाही नाही ना, आता काय करू, तू आपलं रानातलंच बघ.
हा, मी माझं बी तीच म्हणणं होतं, मी आपलं घरचं समजा शेती बी आपली मज भरपूर आहे म्हणलं, मग त्यात तुम्हाला बी आता तुम्ही आता म्हातारा झालात दोघं बी, मग तुमचे तरी तुम्ही कवर तुम्हाला काम करायला बरं मी
तरी करतोय पण काय नाही जुळत बघ, काय होतंय गेलं की
म्हणलं मी बी जाते 2 दिवस.
कशाला काय गरज काय चालली का आता?
अरे तुला किती ताप द्यायचा सांग बरं आम्ही.
काय होईल आई, आमच्या धापाच आल्यावर घर खर्चाला मदत होईल.
आपण आता तुम्ही रिटायर घ्यावा ना डायरेक्ट, कशाला तुम्ही त्रास घेतात जीवाला?
तर याला पैसे भरायचे म्हणलं बाळा, तुला एकट्याला घरातलं आणि हे नाही जुळायचं, याला पैसे आता थोडे खर्च करूच.
तू एकटा किती करणार आहे?
आणि आई लेकरा तुझ्या लय रे आमची आता सदर आहे बघ, तू काहीतरी मोठा झाला तर घरदार होईल
हा तिथं आहेच.
हे बघा, आपले हे दारिद्र्य आहे ना, मी नक्कीच काढेल.
दुसरा.
तुमच्या दुखण्याला काय खर्च होईल ना तो सगळा माझा राहील.
हा ना बघ लय
आणि आज शिकलो तर उद्या चांगली नोकरी लागेल, लग्न होईल, चांगलं घर होईल.
हे
बघितलं काय, मी पण तुला हेच म्हणत होतो का नाही कडू झालं.
हे बघ आधी
आणि आपण 2 एकरचे 4 एकर करू ना पुढे भविष्यात.
ऐक ना बाळा,
अरे तुम्ही राम लक्ष्मणासारखे रे राहतात दोघं.
तुझा ना भाऊ आहे ना तुझ्यासाठी लय खास्ता खातोय बघ, त्याला कधी विसरू नकोस बघ.
नाही ग, त्याला कसं
तुझ्या शिक्षणासाठी ते शिक्षण बंद करतोय.
आणि हा तू गेला तिकडे पाठवतोय तुला शाळेला आम्ही, पण तिथं चांगले शिक्षण घ्या, आपली घरची परिस्थिती चांगली सुधारली पाहिजे, एवढं फक्त ध्यान ठेवायचं.
नाही रे, लेकराला जाण आहे रे गरिबीची, ते नाही येडवाकडं
हा
मी तर म्हणतोय मी ते काम पण बघतो तिथं, संध्याकाळचं काम करेल, दिवसभर कॉलेज करेल.
नाही, तुला जसं होईल तसं कर.
हो ना, हो ना,
अभ्यासाच्या बाबतीत काय हायगाई करू नको.
हा ना, हा ना, अभ्यास.
कामाचं काय नाही, आम्ही बघतो तुला पैसे पाठवायचं.
आणि तुला एक सांगतो, पैशाची बी चिंता करू नको. काय लागते ते डायरेक्ट फोनवर सांग तुला, तुला पोस्टने किंवा तुला काय म्हणते ना ते असतं त्यांनी पाठवून देईन.
हा.
काय टेन्शन नको घेऊ तू.
हा, कोणाच्या मोबाईलवर इकडं तिकडं सोडत जाऊ तुला पैसे.
तुझ्या खात्यावर टाकून देईन डायरेक्ट. हा, मोबाईलवर डायरेक्ट बँक खात्यावर देईन टाकून डायरेक्ट.
उरकलंय तुझं आता मग.
हा आवरलं आता, निघतोच आहे.
चला आता याला लावू वाटतं मग काय, आणि फोन पिन करत जा मग.
चालेल.
हो नाही येत जाईल ना शनिवार रविवार ते येत जाईल ना. पुणे किती लांब आहे आपल्या गावापासून?
हो हा हाय, काळजी घे बाळ.
चांगलं राहा बरं का बाळा.
ते बघ कर, शिकायला चाललं लेकरू, तू रडशील मग.
आता जायचं म्हणलं शिकाय झालं का तू काय रडते आता लगेच?
तिथं कसं करल तो?
अगं मी काय असं लांब चाललोय का?
त्याचं खाणं पिणं कसं, एकटं राहीन माझं लेकरू.
अरे होईल आता मग, आता काय
हा काय आता मोठा झालाय का आता काय त्याला आता मेसच बी असतात की सोय तिथं.
मेस असते तिथं.
हा
सगळं होईल व्यवस्थित.
हो हो
बरं खाण्यापिण्या वाचून राहणार आहे का मी? तू किती रडली आणि माझ्यासाठी किती उपाशी राहिली ना तरी माझं मी खाणारच आहे बघ.
हो. आणि आधी दर रविवार शनिवार घरी येत जा.
हा
हा
नाही अरे अभ्यास
फोन करत जा रोज
आपण
असल्यावर मग.
मला.
अहो ना आपण घरी आल्या होईन की समज, पण एक दिवस आठवड्यातून एक दिवस दोन दिवस घरी आला मग काय म्हणत तेव्हा?
हो
आणि तुम्ही तुमच्या गोळ्या सगळ्या वेळेवर घ्या.
हो बा,
सकाळची गोळी, दुपार नाही ते काम कर दाद्या, त्यांना ना मोबाईलला अलारामच लावून दे.
नाही, आम्ही आम्ही काळजी घेतो आमची.
नाही घेत जाईन, घेते ना काळजी घेते ती.
नाही नाही काय नाही.
तू तुझी काळजी घे.
आणि चांगलं शिक्षण घ्यायचं ना, तुला पाठवतोय आम्ही तिकडे.
हा
होय ना, बरोबर आहे का नाही?
चल लाव त्याला वाट, त्याला सोडून ये.
चला पावसाच्या आत निघतो.
चाल चल.
हो
अरे हे कुठे गेले?
जाऊ दे तेच या माग कामात असं.
काय असं घरात काम चाललं असेल.
चल या.
चल.
येत ना सोडून त्याला लगेच.
हो हो.
मेसचं खाऊन खाऊन आहे ना खरं तर मला इतका कंटाळा आलाय ना, तर काय
अरे इथं हॉटेल नाही काय नाही. मी तर असं घरी असलो ना गावाकडं 2-3 दिवसाला हॉटेलला जेव्हा असतो, घरच्या पोटच नाही वर. काय राव हे.
तेच ना, मोकारी खावं लागतंय. आज तर काय दिलंय रविवारची फक्त एवढी खिचडी.
हा असल्या कधी पोट भरायचं माझं. बरं कसं काय अभ्यास चाललाय?
चाललंय भाऊ, चांगला चाललंय, करतोय, करावं तर लागतंय.
मग बरं आहे.
दादाच्या आणि वडिलांच्या लय अपेक्षा आहेत माझ्याकडून.
होय.
आमच्या घरची परिस्थिती ना लय दारिद्र्याची आहे रे. शेती 2 एकर, त्यात काय होणार आहे? वडिलांची तब्येत ठीक नसते, त्यांच्या गोळ्या, त्यांचा दवाखाना सगळंच दादा बघतोय. माझं शिक्षण पण तोच बघतोय. पण त्यांना काहीतरी करून दाखवायचं.
हे तुला शिकणं बघा तसं आपलं काय ना, आपण निवांत आहे, आपले श्रीमंत आहे घरी. मग मी नाही कामाला लागलो ना तरी आमच्या पप्पाला डिग्री सगळं विकत घेईन त्याच्यामुळे.
अरे तू डिग्री ना फक्त घरात प्रेम लावायला घेतोय. मला डिग्री नोकरीसाठी, धंद्या पाण्यासाठी घ्यायची. माझ्या घरची परिस्थिती मला सुधारायची.
हां.
माझ्या वडिलांनी असे कॉलर टाईट करून फिरले पाहिजेत. माझा पोरे शिकला, अख्ख्या गावात त्यांचा असं रुबाबच झाला पाहिजे.
अरे एवढ्या परीक्षा देतोय, अभ्यास करतोय आणि लागणार आणि ती आता पेपर येईल त्याच्यात काय झालंय?
पेपरला झालोय पास, इंटरव्ह्यू देतोय, लागल एवढ्यात नोकरी, 4-6 महिन्यात लागून जाईल बघ.
हे मग नाही अडचण लागा काय, मग भारी काम होईल.
तोपर्यंत तर काही खिचडी तर खावं लागल.
खिचडी खाईन पण नोकरी लागेन ही ऐकले होय ना, जरा बरं वाटलं पण.
लागल रे लागल. तुझा काय, तू नोकरी करणार आहे का नाही?
माझ्या नोकरीत जाऊ दे रे, आमचे खानदान श्रीमंत आहेत आम्ही.
तू काय डिग्री फक्त तू फ्रेम लावायलाच घेतोय म्हणा.
चल आमची दार आम्ही करून काम करून घ्यायला माणूस लागतो फक्त, घरचे कोण बघायलाच नाही आमच्या घरी.
बरं आहे भाऊ तुमचं, तुम्ही ना दात घासायला बी एक दिवस माणूस ठेवताल, इतके मोठे माणसं आहेत तुम्ही.
नाही रे एवढे पण नाही मोठे.
चला आता रूमवर.
ह्या माणसाला तर ना काही कळत नाही, अजिबात कळत नाही. नुसतं बाप भाऊ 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 आणि काय होत असतंय. आणि बापाने काय म्हणायच्या अगोदर ह्यांचं लगेच हे पुढंच. आणि त्या भावाला तर पैसा पुरू पुरूच जार झालेत. तो काय दिवे लावतोय तिकडं ह्यांना काय माहिती. वैताग आलाय बाय ह्या माणसाचा. कधी बायकोकडं लक्ष नाही, कधी पोरांकडे लक्ष नाही, कधी काय नाही. नुसतं
अरे याड लागलं काय तुला? हा
लागलंय, येडच लागलंय मला.
मग का अशी इमानलाच बोलली आणि बोलतीय
मनाला नको बोलू तर कुणाला बोलू? अजून हाय काय चार चौघ बोलायला?
आता? काय झालं मला तरी सांगत जाणार निदान, मला कळत जाय नेमकं काय बोलतीय काय नाही ती तरी. हा
काय सांगायचंय तुम्हाला? काय सांगत जाऊ?
मग आता
दरवेळेस तीच गाराणं करीत जाऊ का तुमच्यापाशी?
सांगायचं स्पष्टपणे बाबा असं होतंय काहीतरी, हा काय कारण झालं ते सांगत जा ना मग निदान.
तुम्हाला दिसत नाही का काय चाललंय ती? का तुम्ही बघून पण ना बघितले म्हणून करता?
आता असं काय चाललंय चाललंय समजा चांगलं चाललंय. हा
तिकडं बाप पडलाय, तिकडं बापाने एक गोष्ट सांगितली की लिहिलीच लेकानी. बाप म्हणला त्याला पैसे दे की लगेच दिले लेकानी.
आला का? मला एक सांग, हाय ना तेवढं बापाचंच आहे ना आपलं, काय बरं ह्यात? हा
हा आपलं काहीच नसन, आपल्याला लागत नाही, कुठं जायला यायला बनत नाही, कुठं काय नाही. एखाद दिवशी म्हणलं बाहेर चला की बापाला विचारतो. अहो सगळा संसार तुम्ही बापालाच विचारून करता काय?
आता काय त्याशिवाय पर्याय का आपला? आता वडिलांना नाही इचरत मग इचरायचं कोण नानाला? हा
हा भावाला आणि बापालाच विचारित जा. मग लग्न करून मला आणायचं तरी कशाला? भावान बापाचंच बघायचं ना.
त्यांना आणलं पण त्यांची त्यांची सर तुला येणार थोडी तवा, त्यामुळे तुला तुझी गरज आहेच की.
हा ना. अहो मी काय म्हणते, आता ती पोरग गेलंय शहरात शिकायला, बरं जाऊ द्या, पण ती पोरग शिकत आहे का नेमकं काय करताय ते तुम्हाला हाय का तपास?
आला का त्याला उलट चांगलं शिकाय गेला, शिकून गेला नोकरीला, आपलं चांगलं होणार आहे ना का वाईट होणार आहे आपल्याला तवा?
लागली नोकरी, कसली नोकरी लागली का काय करताय ती माहिती का तुम्हाला?
अरे आता तू सांगितल्याशिवाय राहीन का आपल्याला? उलट दिवशी चांगला झाला मोठा साहेब बीब झाला त्याला का आपलं घराचं चांगलं पत्र्याचं डायरेक्ट बंगला होईल इथं.
हा तुम्हाला लय कौतिक होईन.
तो शिकला, तो मोठा झाला, तुम्हाला कौतिक होईल ना.
मग आता कोणाला व्हाय पाहिजे कौतिक? का गावातल्या माणसाला होणार आहे का बरं?
हा मग तुम्ही बी लय हुशार होते, मग तुम्ही शिकायचं ना तेवढं. हा तुम्ही शिकले असते, तुम्ही नसते नोकरीला लागले, आपण नसतो शहरात राहिलो.
आपण राहायला जातो दिवशी काय गेला चांगलं चांगलं झालं त्याच्यानी तर आपलं बी चांगलंच होणार आहे ना मग.
चांगलं होईन तिकडच नाही एखादी आणावा सटवी म्हणजे झालं.
हे तुझ्या मनाचा भ्रम होतो र, तो तसा नाही का?
हा नाही नाही, तुमचा भाऊ लय चांगला आहे, धुतल्या तांदळाचा आहे, माहीतच नाही मला.
आता तुझ्या मनात असं का म्हणून यायला लागलं मला ते पण काय कळायला लागलं तुझं एक.
का कळना म्हणजे?
मग
आणि खरंच जर तिकडे लग्न केलं, आपल्याला सांगितलं नाही काय नाही, तर काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे सांगा?
तेव्हा असं करू शकत नाही, माझा त्याच्या विश्वास आहे लय.
झालं बाया ह्या म्हाताऱ्याचं सुरू, एकदा तर जात बी नाही
अरे तुला काय होत र, बापाचं दुखत आहे का का त्या म्हाताऱ्याच्या नादी लागत तशी म्हणायला?
इथं दुसऱ्याला कार.
हा
बघा मरायला लागलंय का काय.
हा आलो आलो.
अहो काय होतंय? हा लय त्रास व्हायला लागलाय का?
ना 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 उठून बसा नाही तर.
हा
काय
दवाखान्यात जायचं का?
हा दवाखान्यात.
दवाखान्यात नेऊ यांना.
अरे कुठं खर्च करताना काय व्हायचं रे माझं?
अहो काय बोलताय तुम्ही, खर्च करायचं म्हणजे?
तसं काय बोलता मग काय तुमचं काय कळणार नाही मला निम्मीन म्हणजे. ए अरे जा ना, काय थोबाडाकडे बघायला, पाणी घेऊन ये पळ लवकर.
अगं अण्णा सुनबाई पाणी अण्णा.
ए यार काय झालं?
काय नाही बाबा, नानाचं एक दुखायला लागलेलं.
अरे इथं काय बघत बसला? दवाखान्यात घ्या म्हाताऱ्याला.
अरे नका रे खर्च
उठा
ना ना उठा उठा उठा
करू
उठा उठा नाना,
उठा.
मला तुम्ही, नका खर्च करू.
चला चला दवाखान्यात चला. घाला, चप्पल घाला, चप्पल घाला, चप्पल घाला.
अरे ऐक,
अरे काय लागा थोबाडाकडे बघत बसलाय?
मी येऊ का बाळा दवाखान्यात?
नाही थांब मी नेतो तुला, माघारी गाडी नेली तो मी.
नेतात.
चप्पल घाला, चप्पल घाला, थांबा, चप्पल घाला.
तुम्ही धीर नका सोडू.
हा, चल
काय नसतं होत माझं.
गाडी बोलावं लागेल लवकर एखादी. अयो.
त्याची कटकट गेली, कशाला नेलंय काय माहिती म्हाताऱ्याला एक दवाखान्यात, मोकार पैसा घालायचा.
का अगं सुनबाई असं बोलते? अगं तुझे सासरे आहेत ते. अगं किती जीव लावलाय तुला पोरीसारखा.
मग आता काय त्यांना काय मांडीव घेऊन बसू?
अगं काय बोलते तुला कळतं का तू काय बोलते? अगं वडिलांसारखे आहेत तुझ्या ते.
मग आता आता काय करायचं? सगळा पैसा त्यांच्यावर ओतायचा का? घरात काय खायला प्यायला लागत का नाहीच?
अगं म्हणून काय त्यांना दवाखान्यात न्यायचं नाही का? अगं किती खोकतात ते, किती बरं नाही त्यांना.
तुमचं ना काय होईन ती हो, जाऊ दे तिकडं.
चावती का? मला तर नाही खाऊ घालत, एकटीच खायली.
हात दिले ना, खा मग हाताने.
मग लय डाळिंब खायली आजकाल. काय फक्त डाळिंबच का? चिंच, लोणचं.
बावळट, बस गप. हो हा, नाही खायचं.
कुठून आणले डाळिंब तू?
त्या शेजारच्या ताईंनी एक दिलं होतं.
अच्छा हां, आज जरा रविवारचं निवांत आहे बघ.
हम्म.
अरे अक्षा,
काय आधी कुठं बघायचं तुझी रूम? किती वेळ झाला सापडतो मी तुला.
अरे कसं आहेस?
अरे बरा, मी बरा आहे. काय नोकरीला लागलेलं सांगितलं नाही आणि लग्न केलंय.
अरे अचानकच झालं सगळं.
अरे पण एकदा म्हणायचं ना मला कमीत कमी.
जाऊ दे, बाकी तू कसं आहेस?
नाही मी बरा आहे बा, लय खुश दिसतोय पण.
आता काय, नोकरी भेटली, छोकरी भेटली, माणूस खुश असणार नाही तर काय?
आणि घरच्याला पप्पा मम्मीने सांगितलं का, परवानगी दिली का?
त्यांना तर नाही काही सांगितलं बाबा.
काय अरे तू इतकं म्हणायचं आहे माझ्या वडिलांनी इतकं केलंय, भावांनी इतकं केलंय, कमीत कमी एकदा विचारायला पाहिजे त्यांना तो.
अरे त्यांनी तसं नाही म्हटले नसते बरं का, पण हे सगळं अचानकच झालं. आणि त्यांना
मस्त खरं आहे.
मी पण त्यांना तेच म्हणते, घरी सांगा, घेतील समजून.
मग अरे किती काय केलं तर आता नोकरीला लागला, ही खूप आनंदाची बातमी, परत लग्न झालंय. हा करते बडबड तेवढ्या पुरते, पण घेते ना समजून.
नोकरी लागलेलं माहिती आहे रे, पण लग्नाचं नाही माहिती त्यांना काय.
हा मग आता
तेच मी इतके दिवस झालं विचार करतोय, सांगू कसं त्यांना, कुठल्या तोंडाने सांगू?
अरे आज आज सुट्टी आहे वाटलं तुम्ही ना आज घरी जा. बघ काय डायरेक्ट घरी जा आधी तुझ्या भावाला फोन करून सांग असं चाललंय, तो बघ काय म्हणतोय.
बघा, मी पण तुम्हाला हेच सांगत होते ना एवढे दिवस.
नाही जाऊ, डायरेक्टच जाऊ आपण.
मग त्याने अरे किती तुझ्यासाठी केलं आणि तू असं लपून केलं बरं दिसतंय का?
चुकलंच माझं. चल तू आवरायला घे. अरे चहा
हा हे
मी तर आवरलेलंच आहे.
टाक बघ आधी अक्षयसाठी.
नको चहा नको, इथं बसतो.
अरे बरं ये, बस बस, चल बस पण म्हणलो नाही तुला, बस.
हा वाटलं मी तुमच्या सोबत येतो तिथं, मी समजून सांगेन थोडंफार.
अरे चल की बिंदास, चहा टाक जा. चहा चांगला करते बरं का, तेवढंच येतं तिला.
हा हा पण जाऊ दे हो. सांगितलं ना पण बायको भारी भेटली बरं का.
झालं बाबा, अचानक झालं.
म्हणला नाही कधी पण असं
तू कधी करतोय लग्न?
लग्न करता येणार, लग्नात काय गावाकडलं पोरींची स्थळ येतात मस्त.
एक मिनिट.
हा
हा अनिकेत बोल ना.
ए यार कुठे आहे?
आहे रे, पुण्यातच आहे.
अरे काय करतो पुण्यातला काय इकडं तुझ्या बापाचं दुखतंय मरणाचं, दवाखान्यात नेलंय.
काय
हा मग त्या तुझ्या भावाकडे बघ जरा, त्याचं किती हाल चालल्यात, मरणाचं अडचणीत आहे देव.
काय काय दुखतंय नेमकं?
आता काय दुखतंय ते नाही माहिती, आम्ही हॉस्पिटलला नेलंय, ऍडमिट केलंय या.
काय झालं?
आता तू तू बघ, ये लवकर ये जरा ये.
बरं
मरणाचं अडचणीत आहे लागा ते पोरगं, तू कशाला इकडे पुण्यात माझ्या मारीत बसलाय?
ठीक आहे, मी येतो लगेच येतो मी.
हा, काय येतोय, ये लवकर ये जरा, त्यांचं मरणाच दुखतंय.
हो हो.
हा ये.
काय झालं रे?
ते माझ्या वडिलांची तब्येत जरा ठीक नाही आहे, अर्जंट बोलवलं आहे गावाकडं.
मग गावाकडे जायचं
काय झाले?
तू आवर पटकन चल. अक्षय येतोस का सोबत?
नको, येतो मी तुमच्यासोबत, मी आलो तर रूमवरून उरकून आलो की.
बरं ये, लवकर ये.
उरका लवकर, मी आलोच.
चल.
अक्षय पण येतोय.
बरं हा, मी आता सांगते, तुमच्या आईबाप आहे भेटायला चाललोय खरं, पण पैशाची मदत करायची नाही.
अगं मूर्ख आहेस का ग तू? आई बाप आहेत माझे. हा,
ते काहीही असो, पैशाची मदत करायची नाही अजिबात.
तू वेड्यासारखं का बोलायला लागली आहेस? अगं त्यांनी तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलंय मला. दादाने माझ्यासाठी राब राब राबलाय, कष्ट केले तेव्हा कुठं शिकलोय.
ते सगळ्यांचेच घरचे करतात, पण एक रुपयाची सुद्धा मदत तुम्ही करायची नाही.
अगं पण का, अडचण काय आहे तुला?
तुम्हाला नसं ऐकायचं तर तुम्ही जावा, माझी मी घरात बसते. येते ना म्हटलं ना मी, तुमच्या आईवडिलांना भेटायला येते. फक्त सांगितलं तेवढं ऐका. करा, तुम्हाला मदत करायची ना ठीक आहे, जाऊ दे, मी जाते, करा मदत, पण जास्त नाही. 5-10 हजाराची काय मदत करायची करा, पण 1 लाख 2 लाख अजिबात नाही.
अगं ते काय एवढे आजारी नसणार आहेत, नको उगा काही पण विचार करू. चल तू.
चला, कडी लावा नाही तर कुलूप लावा.
बरं वाटते ना हो आता? हा,
पण किती पैसे गेले, शेत घाण ठेवलं कशासाठी? काय माझं सोनं होणार आहे का रे?
अहो तुम्हीच आमचं सोनं आहे, तुम्हीच आमची संपत्ती आहे.
काय रे आता ती लेकरू नोकरी येतंय म्हणलं होतं, मग आता काय?
ते येईल, तुम्ही नका काळजी करू.
हा ना, हा ना, ते आला म्हणजे जरा याला आधार होईन, ते पैसे पाणी भरील, मग याचं बी थोडंसं ओझं हलकं होईल. नाही तर ही पोरग त्या पैशानं आणि कामानं आणि काय बाबा.
नाही आता अडचण तर लईच आली अहो पैशाची. बारक्याने काही मदत केली तर लय बरं होईल बघा. तुमच्या दुखण्याला सगळं बघा, पैसा होता नव्हता तेवढा गेला आणि शेतावर पण थोडं कर्ज काढलंय आपण.
नाही रे, शेत बी घाण टाकावं लागलं.
पण जाऊ द्या, तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्हाला काही खायला करू का मी? हं?
काय पोरग,
काही खाऊ वाटते का तुम्हाला? हा,
पोराला फोन केला तर येतो म्हणलं होतं ना ते.
येतोय तो, त्याची नका ना तुम्ही काळजी करू, येईल तो. हे बघा
पोरग आलं रे, लेकरू आलं. अरे हे कोण रे?
आधी हे काय
सांगतो, बस बस. दादा कुठे आहे?
दाद्या, दाद्या,
किती आलाय?
काय राय
बस ना.
अरे हा आलाय बघ.
हा, आधी काय नेमकं कोण आहे तो?
अरे बायको आहे माझी, लग्न केलंय आम्ही.
काय
मी म्हणलं होतं का नव्हतं? हे शब्द मी वापरला होता, तुम्हाला लय झटका बसला होता. आता
ऐका ना, काय झालं, तिचे वडील खूप आजारी होते आणि त्यांची इच्छा होती की त्यांच्या डोळ्यादेखत आमचं लग्न व्हावं.
आला का?
अरे पण आधी, अरे आम्हाला एकदा सांगायचं तरी, कळवायचं तरी. तुझे पण वडील आजारी होते ना?
अगं कसं सांगू, सगळं अचानक झालं.
जाऊ दे आता, झालंय ना लेकराकडून.
अहो पण ना ना त्यांनी समजून तरी घरच्यांना सर्व सांगायचं तरी बाबा की माझं
झाले असेल
अरे दादा,
लग्न करायचंय मला.
असेल, घाईत घेतलाय निर्णय, मग आता काय कर
तुम्ही शांत बसा बरं. प्रत्येक वेळेस त्याला पाठीशी घालता तुम्ही.
अगं आई दवाखान्यात लग्न झालंय आमचं. आमचं लग्न झालं आणि एक तासाने तिचे वडील गेले.
जाऊ दे आता, जाऊ दे, झालं लेकराला आता तर मग त्याला घ्यायचं थोडं समजून.
पण हे बघ, बरं झालं तू आला.
ना ना समजून घ्यायचं नाही, पण हा विश्वास नावाची गोष्ट असते की पण.
पोरा
फोन केला असता तर आपण नसतो गेलो तिथं.
मला नको नको म्हणलं तरी दवाखान्यात नेलं, मी वाद वाद झालो, नका दवाखाना करू.
अहो हाय का, तुम्ही सांगितलं ना ती गोष्ट सारखी, विचार करायचा नाही तुम्ही त्या गोष्टीवर.
अरे पण किती किती कर्ज झालं,
होऊ द्या, आहेत ना पोरं आपली खंबीर आहेत, दोघं पोरं आपली सोन्यासारखी आहे, खूप चांगली आहेत.
वावरावर वावर शेत घाण टाकले आणि पैसे काढून माल दवाखान्यात उधाळले त्यांनी.
बरं आई ऐक ना, आता जाऊन द्या, ते आलाय लग्न करून, त्याला नको काय म्हणायला बी नको बरं
काय काय
अरे ते नाही बोलत मी.
का. ऐक ना आधी तुला एक हिजरं म्हणायचं होतं, काय झालं रानावर लय कर्ज किती झालं यार, थोडं फेडायचं होतं
बोल ना.
पैशा पाण्याची मदत कर जरा.
पैसे पाणी बघ ना काय झालं तेवढं. आता तू तिकडे कामाला लागलाय, समजा झालंय. हा
हा
3-1 लाख रुपयाचा विषय, तेवढे त्याला पैसे दे म्हणजे.
आपलं रान सावकाराच्या तावडीतून निष्ठन र, दुसरं काय नाही, समजे कागदवर लिहून दिलेलं आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही, मी देतो, पण ते शेतीच माझ्या नावावर करून देशील?
काय?
अरे
अरे तू काय बोलतो?
तू ये ना काय ते हाय की रान तिकडे
काय म्हणतोस तू?
तुम्ही अहो तुम्ही
बस
अहो ऐका तुम्ही
नका
ना ना तुम्ही बसा,
बसा बसा,
त्रास करून घेऊ, तुम्ही शांत बसा.
तुमचं दुखत आहे ना, तुम्ही काय उठत आहे ना खरं
अरे पण सर आहे हे सगळं तुमचंच आहे.
ऐका ऐका ना. अहो मग माझ्या नावावर जरी असलं तरी ऍक्च्युली मला विकायची ती शेती.
अरे आधी तू काय बोलतोय, तुला अक्कल आहे का? अरे त्या शेतीवर तर चाललंय सगळं आमचं,
अरे कसं कसं रक्ताचं पाणी केलंय मी, राब राब राबलो, दुखणे भाणे, दोघाचं शिक्षण, तुला नोकरी लागूस तर तुझं कधी रे मनात नाही आलं ते शेत विकायचं, आणि तू म्हणतो शेत विकायचं, यांनी काय खायचं, कशावर जगायचं?
अहो
जागायचं काय आता मला सांग.
दादा तू तरी,
तुला इथून आम्ही जिनायती पाठवलेला का? हा तरी तू आता म्हणतो डायरेक्ट तुझे नाव, मग आपण घरच्यांनी खायचं काय राहता?
अरे दादा तू तरी समजून घे ना, 25 लाखाचा फ्लॅट बुक केलाय आम्ही.
समजून घे.
हला का आधी तुला लाजबीज कशी वाटत नाही, राणी काही निघालाय डायरेक्ट तू.
हे बघा, तू माझी लाच काढू नकोस दादा.
अरे एक
अहो तू बोलतो अरे, जे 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 जी खाऊन आपलं जे रानात अन्न पिकवलं ते खाल्लं त्यातून, आणि तू ती रान डायरेक्ट विकायला निघाला, तुला पटायला पाहिजे काहीतरी मग.
त्यांनी सांगितलंय ना आम्हाला फ्लॅट घ्यायचाय राहायला.
आम्ही काय राहू का तसेच भाड्याच्या घरात कवर राहू आम्ही? तुम्ही तर स्वतःच्या घरात राहताय, आम्ही तिथं भाड्याच्या घरात राहू का?
अरे अरे आधी,
अरे बाबा तू येऊन राहणार इथं मग.
अरे इथं काय या खसपटात काय इथं काय ठेवलंय?
आई आहे आपली.
मग तुला सांगतो, तुझं तिकडे काय असू, मी ती शेती एका तुकडा सुद्धा विकणार नाही, तुझं नाव सुद्धा देणार नाही.
म्हणजे काय माझा काय हक्क माझा काय हक्कच नाही
अरे ऐका रे,
अरे
का?
अरे थांबा!
अरे काय चाललंय तुम्हाला?
अरे काय करताय तुम्ही?
तू माझ्या हातात उचलतोय?
अरे काय हक्क आहे का नाही माझा?
काय करताय? थांबा! काय करताय तुम्ही? अरे त्या काय झालं?
ना
आव! आव!
ना
उठा ना, उठा ना.
ना ना
ना ना
अरे काय झालं तुमच्या भांडणात?
झाली तुझी संकल्पना
झाले समाधान, झालं, तुमच्या जीवाची शांत पडली का?
अरे लाज वाटली पाहिजे होती.
अरे ज्यांनी तुम्हाला लहानसं मोठं केलं, घर प्रपंच सगळं हे करून तुमचं शिक्षण पार पाडली, तुम्हाला नोकरीला लावले आणि त्यांचे तुम्ही हाल केले.
उठा ना, उठा ना,
नाना उठा.
नाना
ओ नाना गेले, नाना गेले,
उठा ना.
नाना उठा की.
नाना
घ्या घ्या जमिनी घ्या तुम्ही, बाप गेला, जमिनी घ्या तुम्ही.
काय लागा?
घ्या आता जमीन आणि खा जमीन.
लाज बीज वाटली नाही करा तुला? हा.
अरे बाप आजारी होता तो तू डोकं सुद्धा पाहिलं नाहीस आणि आल्यावर तेवढा मोठा धक्का दिलास तू त्यांना, बाबाला गिळलास तू.
एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही बायकांचं ऐकून हे सगळं केलंय.
नाना उठा ना.
राहू दे, तुझ्यामुळे गेले ते, अजिबात हात लावू नकोस त्यांना.
अरे रे रे, शेवट माणूस गेलाच ना.
झालं ना भावा भावाच्या वादात जमीन.
आयुष्यभर कष्ट केलं त्या माणसाने.
अरे ह्या माणसाने कधी रात्रीत नाही पाहिली किंवा येळ नाही पाहिला, कायम रे मजुरी करून तुला आहे ना तो यासाठी कोणतीच गोष्ट कमी नाही केली रे. आणि का कष्ट, शेवटी कष्टाचं जीवन होतं. आणि तुमच्या वादात तुम्ही बाप घातला.
चुकलं माझं,
स्वतःसाठी कधी ना नवी कपडे नाही घेतली, आज बी त्याच्या अंगावर शर्ट नाही.
काय नाही आधी तू तू मग
आणि तुम्ही ही दिवस दाखवले वरे त्याला. आता बसून खायचं होतं त्याला, तर तुम्ही ह्यो टाइम आणला त्याच्यावर.
तुला रान पाहिजे ना, तू समजा रान घेऊन जा, काय नको मला रे तुला. मी माझी आई माझी बायको कसं जगायचं जगतो, तू येऊच नको.
काही नको मला, चुकलं माझं,
हे एक काम करा रे तुम्ही दोघं, बाकीचं नियोजन लाव.
खूप मोठी.
चालतंय, आम्ही बघतो सगळं.
सरपंच पण काय असेल ते हे करून या.
हा हा.
दाद्या उठवणार आहे त्यांना,
अरे काय त्याच्या पोटाला हिरा आले तुम्ही.
नाना उठा की.
उठा ना, उठा ना.
हा, तुझ्यासाठी तरी काय कमी केलं होतं त्या माणसाने?
दादा खरंच चुकलं माझं, केलेली चूक कधी भरून तर निघणार नाहीये. पण ऐक, मला आहे ना नानांच्या कमाईतला एक आणा पण नको, सगळं तुझंच आहे रे. तूच कष्ट केले शेतीत, तूच राबलाय आजपर्यंत. मी काय केलंय? खूप मोठी चूक केली आहे. आणि 1 लाख पगार आहे मला, तुला महिन्याला 50,000 देत जाईल. 50,000त माझं कसं भागवायचंय ना माझं मी बघतो. पण तू आता तुझ्या हालाखीचे दिवस सोडून दे आणि जमलंच तर माफ कर मला. कधी आलो सणावाराला तर मानून घे. दादा माफ करशील का रे?
मी काय तुला सांगू आता?
अरे
सॉरी, चुकलं.
तुझ्यामुळं बाप गेलाय माझा, तुझ्यामुळं.
ऐक आता जाऊ दे, होणारी होऊ नाही ती गोष्ट घडलेली ना, तिच्या बी नको काढू. एक काम करा, अरे हीच जर शब्द तो जर बापा देखता जर वापरले असते ना तर त्यो आहे ना अजून 10 वर्ष जागला असता रे. बरं जाऊ दे आता, बाकीच किती वेळ जरी बसलो आपण तर ही इलेवाटीचं बघा आता, विल्हेवाट तर लावा लागेल ना, बरोबर आहे का?
बर हा बरं, मी एक काम करतो, कापडं कुपडं आणि तयारीला लागतो मी.
तयारीला लागा, चला रे
मला सोडून गेले.
ना ना उठा ना.
उठा, चला यांचं उरका. हो वहीन नका उठ, चला उठा. हो
कधी नका रडू म्हणता हो भाऊजी.
अहो काय करणार आहे आता?
ना ना.
सुनबाई, तुझे मामाजी.